आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तर्फे आणि महाविकास आघाडीचे आमचे सर्व सहकारी मिळून आज निवडणुकीच्या या प प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात आम्ही पूर्णत्व करून दुसऱ्या टप्प्याची कामं आमच्या इथं सुरू झालेली आहेत. म्हणजे सर्व प्रकारचे मत प्रचाराचे साहित्य आमचे कार्यकर्ते घरोघरीपर्यंत पोचून झालेले आहे. त्यावेळी आम्हाला आम्ही जे सहकारी पदाधिकारी आम्ही फिरतो त्यावेळी जो रिस्पॉन्स लोकांचा मिळतो, खास करून विनायक राऊत साहेबांच्या सालस नेतृत्वाचा आणि त्यांच्या निष्ठेबद्दल लोक बोलतात आणि खास करून उद्धव साहेबांच्या बाबतीत, त्यांच्या सरकारच्या बाबतीत, राज्य सरकारच्या बाबतीत केंद्र सरकारने केलेला आडमुठेपणा त्यांना त्यापासून पा पाणउतार करायला लागला राज्यसत्तेपासून, हे लोकांना फार भावलेलं आहे. आणि अगदी साधारण शेतकरी मंडळीसुद्धा, अगदी अशिक्षित मंडळीसुद्धा किंवा साधारण आपण आपण त्यांना गावंढळ असं म्हणू, अशी मंडळीसुद्धा त्या भावनेने त्याच्यापासून म्हणजे त्या घटनेपासून फार दुखावलेली आहे. आणि परिस्थिती अशी आहे की त्या भावना नुसत्या नाही, आज वैभववाडी असेल किंवा कणकवली असेल किंवा देवगड असेल, ह्या भागात आम्ही जेव्हा प्रचार करायला जातो फिरतो त्या ठिकाणी लोकांना फार दिसतं. तर इथे मागील सरपंचांच्या निवडणुकीत जे इकडच्या स्थानिक आमदारांनी एक करोडच्या निधीचा सगळ्यांना बक्षीस लावलं होतं, ते बक्षीस त्यांना मिळालं, परंतु जनतेला काय मिळालं? त्या नळ योजना, जलजीवन प ह्याच्यातनं योजनेतनं एक कोटीचा निधी आला, परंतु एक कोटीच्या निधीचा एक थेंबसुद्धा पाणी लोकांना मिळालं नाही. नळाला पाणी नाही, लोकांच्या डोळ्याला पाणी आलेलं आहे. आज मे महिन्यात, एप्रिल महिन्यात पाहुणे नातवंड ही घराघरी यायला लागलेली आहेत, परंतु फोन इथून जायला लागलेले आहेत की येऊ नका, गावामध्ये पाणी नाही. आज पाण्यासारखी अवस्था आज ग्रामीण भागात, या दुर्गम भागात आहे. रस्त्याबद्दल आता लोक बोलतच नाही आहे, त्याच्यावर चर्चा करायचं बंद झालं आहे. आरोग्य सेवेबद्दल सुद्धा बोलायचं बंद झालेले आहे. तर आता आपल्याला फक्त केवळ लोक फक्त आता सुरुवात करायला लागले पाण्यापासून. आता बघा देशाची परिस्थिती काय आहे हे लोक आता चर्चा करतायत, महागाईबद्दल लोक चर्चा करतायत. आज महागाई असेल किंवा तुम्हाला आपण म्हणतो त्या महागाईपासून आतापर्यंत ते महामारीपर्यंत आपण विचार केला तर आम्हाला एकच जाणवतं की लोक त्याच्यापासून कंटाळले आणि त्याचं प्रशासन योग्यरित्या न झाल्यामुळे लोकांना फार नुकसान सहन करावं लागलं आहे. शेतकऱ्या शेतकऱ्यांपासून लोक आज दुःखी झालेले आहेत. काही उत्पन्न त्यांच्या हातात येत नाही आहे. मग आता मोदींचे रेशन आणि मोदींचं हे आपण घेतो, परंतु त्यासाठी आपण किती जी एस टी भरतो हे लोकांना समजायला लागलं आहे. लोक चर्चेतनं आम्हालाच सांगायला लागले आहेत. त्या निवडणुकीची वाट बघत होते, ती निवडणूक लवकर यावी आणि जेणेकरून त्यांना जे परिवर्तन हवं ते परिवर्तन यातनं त्यांना स्वतःला पाहायचं आहे. आम्हाला लोकांना कॉल येत आहेत सारखे, आम्हाला वेळ पुरत नाही आहे लोकांपर्यंत पोचायला. प्रत्येकजण आपलं मन मोकळं करायला मन की बात सांगायला आम्हाला बोलवत आहे. त्यांनी मन की बात आतापर्यंत ऐकलं, त्यांच्या मन की बात मात्र आम्ही आता ऐकतो आहोत. आणि आमच्या या पक्षाच्या मार्फतीने आम्ही या सर्वांना म्हणजे महाविकास आघाडीच्या मार्फतीने आम्ही सर्वजण लोकांपर्यंत पोहोचतो. एक पारंपरिक मतदार आहेत काँग्रेसचे, राष्ट्रवादीला शरदचंद्र पवारांना मानणारे मतदार आहेत, त्यांचा जे जुजबी नेतृत्व, त्यांचं जे खंबीर नेतृत्व लोकांना भावणारं आहे, काँग्रेसची रणनीती लोकांना भावणारी आहे. आज महागाई आणि त्याच्या जोडीला तिचं युगुल आहे बेरोजगारी, या दोघांची युगुलाचा आता येणारी त्याच्यातनं भूकमारी ही लोकांना जाणू लागली आहे. उद्या किती भयानक परिस्थिती हे लोक जाणू लागले आहेत. ते तात्काळ जे काही दहा वर्षात चुका झाल्या त्यांना चुका आपल्या बदलायच्या दिसत आहेत आणि त्याप्रमाणे लोकांचा प्रतिसाद त्या दृष्टीने आहे. निर्णयसुद्धा आम्हाला तसाच पाहायला मिळेल एवढं आम्ही आता समजून गेलो आहे. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.